नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
दिवसा घरफोडी करणारे सराईत गुन्हेगार जेरबंद, 8,11,000चा मुद्देमाल जप्त. शहरात दिवसा होणाऱ्या घरफोडीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता वाढली असताना समर्थ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने मोठी कारवाई करत सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. मंगळवार पेठ परिसरातील घरफोडी प्रकरणात पोलिसांनी दोन आरोपींसह एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेऊन 8,11,000 रुपयांचा चोरीचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी मंगळवार पेठ येथील एका बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 7,29,000 रुपयांचा ऐवज लंपास केला होता. या प्रकरणी समर्थ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीच्या आधारे सुनील मल्हारी तलवारे, वय 38, राहणार आकुर्डी आणि एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतले. चौकशीत तलवारे याने गुन्ह्याची कबुली देत चोरीतील दागिने विक्रीसाठी साथीदाराकडे दिल्याची माहिती दिली. त्यानुसार शिवानंद दशरथ मोची उर्फ मोची मामा, वय 40, राहणार चिखली यास अटक करण्यात आली. सखोल तपासात आरोपींकडून सोन्या चांदीचे दागिने व 10,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 8,11,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपासात आरोपींनी पुणे शहरातील खराडी चंदनगर तसेच रायगड जिल्ह्यातील महाड पोलीस स्टेशन हद्दीतही घरफोडी केल्याचे उघड झाले आहे. ही कारवाई अपर पोलीस आयुक्त पश्चिम राजेश बनसोडे, पोलीस उपआयुक्त कृषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुजा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली समर्थ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गित्ते व गुन्हे शाखेच्या पथकाने केली. पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.